आदिवासी हेअर ऑइल करासाठी मी ते घेतले साहित्य आणि मी इथे साहित्य घेतले माझ्या घरामध्ये होतं ते मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल तसं तुम्ही ते साहित्य घ्या. ह्यातलं एखादा साहित्य कमी जास्त केलं तरी चालेल. आता मी ते इथं घेतलं लसणाची पानं, कढीपत्ता, ही सुकून घेतली दुधीची साल आहेत, शिकाकाई सुकलेली गुलाब घेतलेली आहेत, कांदा उभा चिरून घेतलेला आहे, जास्वंदाची फुलं, याच्यामध्ये एक पांढरं फुल पण घेतलेलं आहे. मला हे भेटलं त्याकरता मी हे पांढरं फुल पण यात घेतलेलं आहे. आणि इथे घेतलं आहे सुकलेला आवळा, ब्राह्मणी पावडर. ब्राह्मणी पावडरची मुळं पण भेटतात, काड्या पण भेटतात, ती घेतली तरी चालेल, पण मला इथे दुकानात भेटली भेटलं आहे ब्राह्मणी पावडर. पावडर तुम्ही ऑनलाईन पण तुम्ही मागू शकतात. हे डायरेक्ट आयुर्वेदिकच्या दुकानातून घेतलेलं आहे. आणि रोजमेरी घेतली आहे. रोजमेरीने केस छान होतात, डॅन्ड्रफ राहत नाही केसामध्ये. मेथीची दाणे, मेथीची दाण्याने सुद्धा केस छान लांब होतात. कलंजी, कलंजीने केस लवकर पिकत नाही, पिकत असतील तर ती थांबतात आणि छान केस काळी होतात. आणि फुलांनी केस सॉफ्ट होतात, गुलाबाच्या फुलांनी. कढीपत्त्याच्या खूप पानांनी केस छान असे दाट आणि छान होतात. दुधी, दुधी सालांनी केस पिकत असतील पिकाची थांबतात. आणि का कांदा कांद्याने सुद्धा केस छान काळी होतात. आता इथे मी सगळी साहित्य घेतले आहे. शि शिकाकाईने केस छान होतात, सगळ्यांना माहितीच आहे. इथे मी शिकाकाईसुद्धा पावडर घेतलेली आहे. जर तुम्हाला अशी शिकाकाई अर्धी अख्खी अशी जर नाही भेटली तर शिकाकाई पावडरसुद्धा यूज केली तरी चालेल. सगळ्यात पहिल्यांदा तेल घालून घेऊया. तेल थोडंसं तापलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पहिल्या आधी कांदा घालून घेऊया. इथं आवळा घेतलाय मी, सुक्का आवळा घेतला. जर तुम्हाला जर ओला आवळा भेटला तर ओला आवळा असेल चांगलाच आहे, पण मला ओला आवळा नाही भेटलेला आहे, तर सु-, सुक्काच आवळा घेतलेला आहे. सुक्के आवळे सुकून घेतलेले. तेल मी घेतले एक लिटर घेतलेलं तेल. आणि इथं हे घेतले आहे कलंजी, मेथीचे दाणे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. काय बोलतो, शिकाकाई, जास्वंदीचे पानं, कढीपत्ता, हे दुधीची सालं सुकून घेतलेली. दुधीची सालं जर नसतील सुकून घेतली तर दुधी तुम्ही बारीक कापून ह्याच्यामध्ये टाकली तरी चालेल. अशी बारीक बारीक फोडी करून ती जरी घातली तरी चालतील. रोजमेरी, रोजमेरीचं ऑइलसुद्धा भेटतं. रोजमेरीचं जर तुम्हाला रोजमेरी अशी पानं नाही भेटली रोजमेरीची तर तुम्ही ऑइलसुद्धा तुम्ही मागू शकता, ऑनलाईनही भेटतं रोजमेरी ऑइल. जास्वंदीची फुलं, आता हे गुलाबाची पाकळ्या घेतल्यात ती घालून घ्यायची. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. औषध उकळ अशी उकळ आली आहे तेलाला बघा. हे सगळं घातलेलं तेलामध्ये ते हलवत राहायचं आहे. पाहू शकता फुलांचा सुद्धा कलर चेंज झाला आहे. बघा, फुलांचा कलर चेंज झाला, कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता पाहू शकता तुम्ही हे झालेलं पूर्ण. आपण जेवढं ह्याच्यामध्ये साहित्य घातलं तेवढं सगळं चांगलं झालेलं आहे. शिजलं ह्याच्यामध्ये तेलामध्ये चांगलं शिजलं गेलं आहे. आणि आता हे ह्याच्यामध्ये ब्राह्मणी आपली ब्राह्मणी पावडर टाकायची राहिलेली ती शेवटला मी ठेवली टाकायची, कारण का आधी जर टाकली तर लगेच ही ब्राह्मणी पावडर त्याच्यामध्ये करपू शकते आणि त्याच्याकरता मी ही आता ही शेवटला घालत आहे. गॅस बारीकच आहे, आता हे घालून घेऊया. सगळे मटेरियल तयार व्हायला थोडा वेळ लागतो, त्याच्याकरता मी हे नंतर घालत आहे ब्राह्मणी पावडर. जर तुम्ही पा ब्राह्मणीची मुळं किंवा ब्राह्मणीची काड्या असतील तर ती आधी घातली तर चालतील. आता ही ब्राह्मणी पावडर मी शेवटला घातली कारण का ही करपू शकते, त्याच्याकरता मी शेवटला घातली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता ही मी गॅस बंद केलेला आहे. आता हे रात्रभर असंच ठेवायचं आहे, गार होऊन द्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जे काय असेल ह्या मटेरियलमध्ये अर्क, त्याचा मटेरियलमधला अर्क, जास्वंदीची पानं, जास्वंदीची फुलं, गुलाबाची पानं, कांदा, जे काप म्हणजे मेथीचे दाणे जे काय घातलं त्याच्यामध्ये अर्क असेल तो सगळं पूर्ण या तेलामध्ये उत उतरलं जाईल. त्याच्याकरता रात्रभर असंच ठेवायचं आहे. पूर्ण रात्रभर तेल हे ठेवलेलं आहे. आणि आता हे त्याचा कलर बघूया कसं झालं आहे. पाहू शकता थोडासा पिवळसर आला आहे. आणि पहिला जेव्हा तेल जेव्हा कढईमध्ये टाकलं तेव्हा एकदा ट्रान्सफर तेल होतं आणि आता याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे बघा. हे आपण हे ज्यामध्ये मटेरियल टाकलं सगळं त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आणि आता हे आपण एका हा चाटी चाळण घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. ते खाली तेल एवढं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या मटेरियलमध्ये ना तेल भरपूर आहे, दा प्रेस करून करून असं घ्यायचं आहे. ह्याच्यातलं तेल सगळं काढून घ्यायचं आहे, जेवढं निघेल काढता येईल तेवढं काढून घ्यायचं आहे. हे तेलाचा कलर चेंज झाला आहे, पाहू शकता किती कलर एकदम काळसर असा कलर आला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये भरपूर आपण मटेरियल टाकलं, त्याचा वास येतो कांद्याचा वगैरे, असं जर तुम्हाला वाटत असेल वास येतो या तेलाला तर तुम्ही ह्याच्यामध्ये तुमचे सुगंधी तेल, गुलाब तेल, चमेली तेल, कुठलंही तुमचं आवडतं तेल असते ते तुम्ही घालू शकता. आता मी ह्याच्यामध्ये चमेली तेल घालत आहे थोडंसं, म्हणजे याचा थोडासा वास चेंज होईल. आता हे आपलं आयुर्वेदिक म्हणजे सगळं जडीबुटी वापरून मस्त आपलं हे आदिवासी तेल तयार झालेलं आहे. तुम्हाला माझं हे तेल कसं वाटलं मला ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.